नमस्कार, आपण पाहताय Sangli News. आमदार विश्वजीत कदम यांच्या वक्तव्याने महाविकास आघाडीमध्ये खळबळ. सांगली लोकसभेसाठी आग्रही असणारे काँग्रेसचे नेते आणि माजी मंत्री आमदार विश्वजीत कदम यांनी आज पुण्यामध्ये एक धक्कादायक वक्तव्य केलं आहे. त्याचा परिणाम संपूर्ण राज्यभर होऊ शकतो. आज भारती विद्यापीठाच्या 60व्या वर्धापन दिनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ साहित्यिक विश्वास पाटील हे होते. आयोजित कार्यक्रमामध्ये आमदार विश्वजीत कदम बोलत होते. त्यावेळी त्यांनी कदमांचे आणि पाटलांचे नाते चांगले आहे, कदम कोणत्या पाटलांच्या मागे आहेत हे येत्या 4 जूनला समजेल असे सूचक वक्तव्य केल्याने एकच खळबळ उडाली आहे. त्यावेळी उपस्थित असणारे ज्येष्ठ साहित्यिक विश्वास पाटील यांनीही बाळासाहेब तुमची दृष्टी विशाल आहे असे म्हणत कोपरखळी मारली. त्यावेळी एकच हशा पिकला. या सर्वांवर महाविकास आघाडीचे नेते काय बोलणार याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. कारण आधीच उलटसुलट चर्चा संपूर्ण मतदारसंघात आणि राज्यभर होत असताना विश्वजीत कदम यांचे हे वक्तव्य बरेच काही सांगून जाते. त्यामुळे 4 जूनला काय होणार याची धाकधूक सर्वच राजकीय नेत्यांना व कार्यकर्त्यांना लागली असणार. त्यावेळी बोलताना विश्वजीत कदम.
कदमांचं आणि पाटलांचं चांगलं नातं आहे. कदम पाटीलच्या पाठीमागे, कुठल्या पाटलांच्या मागे ते फक्त 4 जूनला कळेल. आणि
सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.